ज्या क्षणाची आम्हाला तब्बल अकरा वर्षानंतर प्रतीक्षा होती, तो सुवर्ण क्षण आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपला टीम इंडियाचा आज विजय झालेला आहे, दणदणीत विजय झालेला आहे. तब्बल अकरा वर्षांनी भारताने न्यूझीलंडवर दणदणीत असा विजय प्राप्त केलेला आहे. गेल्या कित्येक दिवसापासून प्रत्येक क्रिकेट प्रेमींना या विजयाची उत्सुकता होती. खऱ्या अर्थानं हा दिवाळीचा सण म्हणायला काय हरकत नाही. मी सर्व आपल्या भारताच्या सर्व क्रिकेट क्रिकेटांचा आणि समर्थकांचा सर्वांचं मनापासून कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून भारताने खऱ्या अर्थाने एक विजय प्राप्त केलेला आहे. हा विजय एक दिवाळीसारखा आहे. त्यामुळे आम्ही आज पार्क चौक येथे फटाक्यांची आतषबाजी आणि या ठिकाणी आम्ही एकमेकांना, क्रिकेट प्रेमींना मिठाईचं वाटप केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि समस्त क्रिकेट प्रेमींच्या वतीनं या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आम्ही आज जल्लोष साजरा केलेला आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. हे कम नाही, हा खऱ्या अर्थानं दणदणीत विजय आपल्या रोहित शर्मा हिटमॅन ह्याने आज दाखवून दिलेला आहे. त्याची ताकद काय, भारताची पॉवर काय आणि या क्रिकेट मॅचला आज खऱ्या अर्थानं एक न्याय मिळालेला आहे. आज प्रत्येक क्रिकेट प्रेमीमध्ये एक उत्सुकता आहे, कारण खऱ्या अर्थानं दिवाळीचा सण आज साजरा झाला असं म्हणायला काही हरकत नाही. प्रत्येकामध्ये आज उत्सुकतेचं वातावरण आहे. आज न्यूझीलंडवर न्यूझीलंडने केवळ दोनशे एक्कावन्न रन केले होते पन्नास ओव्हरमध्ये, मात्र भारताने ते तो रेकॉर्ड मुळात आम्हाला दोनशे एक्कावन्नचं का फिकर नाही, दोनशे एक्कावन्न काय पाचशे एक्कावन्न राहू दे, आम्ही तो हे रेकॉर्ड मोराला आमचा हिटमॅन कमी करणार नाही. भारत माता की, वंदे वंदे.